माझे नाव बाळासाहेब भाऊसाहेब चौगुले, मुक्काम पोस्ट आळते, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर. मी पंधरा दिवसापूर्वी डी कॅप्सूलची फवारणी सोयाबीन पिकावर आणि देशी शेंगावर केलेली आहे आणि त्या देशी शिक शेंगाचा आणि मला सोयाबीनचा रिझल्ट, हे शेंगा सोयाबीनसाठी चांगल्या पद्धतीनं फुटलेले आहेत, शेंग चांगली लागलेली आहे, सोयाबीनला फुटवाही चांगला मिळालेला आहे आणि त्याच पद्धतीनं इतकं चांगल्या सुंदर शेंगा लागलेल्या आहेत आणि देशी शेंगाला सुद्धा इतकं चार महिन्याचं पीक असून सुद्धा याला इतक्या चांगल्या पद्धतीनं फुटवा झालेला आहे की आपण स्वतः बघू शकताय. मी तीन तीन दोन तीन दोन तीन शेंगदाणे घातलेले आहेत.
सर, सरासरी फु फुटवं किती असतील?
सरासरी साहेब अठ्ठावीस ते तीस बत्तीसपर्यंत माझे फुटवे आहेत आणि चांगल्या पद्धतीने मला रिझल्ट मिळालेला आहे.
देशी शेंगाला दरवर्षी एवढे फुटवे असतात सर?
सर, माझं देशी शेंगाचं वेल आजपर्यंत गेल्या चार पाच वर्षामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीनं फुटवा झाला पण नाही आणि ह्या ह्या वेळेला माझा फुटवा हा चांगल्या उत्तम पद्धतीनं फुटवा झालेला आहे. सरासरी मला अठरा ते वीस फुटवे येतात, त्यावेळी मला अठ्ठावीस तीस बत्तीस फुटवे मिळालेले आहेत.
तुम्ही समाधानी आहे सर?
ह्या डी कॅप्सूलच्या फवारणीमुळं मी एकदम पूर्ण समाधानी आहे.
ओके, नमस्कार सर.
नमस्कार, धन्यवाद सर.